हे ठीक आहे, वेबसाईट तुम्ही तयार केली. वेबसाईट किती लोक?
डेली काउंट जर पाहिलं तर साधारण 200-300 लोकांचा डेली काउंट असतो सर.
200 का 300?
द्यायचं असेल तर आम्ही वेबसाईटवर टाकतो. आम्ही एखादी बदली
तक्रार निकाली काढणं म्हणजे कागद बाजूला टाकणं म्हणजे तक्रार निकाली काढणं. अलीकडच्या कालखंडामध्ये जी परिस्थिती आपण बघतो की आलेल्या माणसानं जी तक्रार आपल्याला केली त्याच्यातून आपण त्याला काय दिलं, काय आउटकम दिलं काय, हा विषय महत्त्वाचा आहे याच्यामध्ये. मग आलेल्या अनेक अधिकाऱ्यांना, माझी सगळ्याच अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आता मुख्यमंत्री
ह्या महिन्यापासून सुरू केलं आहे की महिला मंडळाकडे माझ्याकडे ज्या तक्रारी आहेत.
निर्लेखनाच्या बाबतीमध्ये सर आम्ही अ वर्गाचे 356 बस्ते अपडेट केले. त्यात काय आहे ते आपल्याला लक्षात येईल. आपल्या ते
देतो, पुढच्या वर्षी 2 देतो, विषय संपून झाला.
तुमच्या कमीत कमी साहेब तीन पंचायत
कुठला एक व्हिडिओ उभा राहा, कुठं कोणी एकाने उभा राहा एक व्हिडिओ. पंचायत समिती ऑफिस खालच्या विभागापर्यंत पोहोचला का हा आपण सांगताय तेवढं मला नाही वाटत. मी आता अख्खा महाराष्ट्र बघतोय, मला माहिती आहे काय तुम्ही सांगताय, कौतुक आहे. पण पंचायत समितीच्या विभागापर्यंत हे ऑफिस गेलं असं माझं मत आहे. मग आपण एक एक विषय म्हणतो. आपण जे काम केंद्राकडून एवढ्या ताकदीनं फॉलोअप करून मंजूर करून घेतलेलं आहे, गेल्या 10 वर्षामध्ये म्हणजे गेल्या 8 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये 13,70,000 घरकुलं मंजूर झाली. ही 8 वर्षामध्ये कधीही घरकुलाची प्रतीक्षा यादी आपली संपली नाही. कायम 1, 2 किंवा 3 घरं गावात मंजूर व्हायची आणि बाकीची सगळी लोक येऊन पंचायत समिती ग्रामपंचायतीमध्ये हंगामा करायची, हीच परिस्थिती होती. आमचं नाव कधी येणार याची वाट बघत बसायची. आज देशाच्या इतिहासामध्ये महाराष्ट्रानं सगळ्यात मोठा लक्ष्यांक मिळवलेला आहे, सगळ्यात मोठं उद्दिष्ट मिळवलं आहे. 30 लाख घरं महाराष्ट्राला चालू वर्षी, या तिघांच्या जबाबदारी आपण निश्चित करू, हे आता आपण सांगितलेलं आहे. आणि यात मॅडम बिलकुल याच्यात हे 30 कोटी
Yes sir.
कमी आहे, याच्यासाठी प्रयत्न होताना दिसत नाही. आता तुम्ही कसं म्हणता, एक लखपती आपले ड्रोन दिदी तयार झाली, विभागापर्यंत हे ऑफिस गेलं असं माझं मत.
ऑपरेटर, कारण प्रधानमंत्री आवास योजना बघायची, राज्य पुरस्कृतची रमाई आवास.
30 कोटी
Yes sir.
कमी आहे. महिलांना मार्केटिंग उपलब्ध करून देण्यासंदर्भात आपली भूमिका आहे.
चांगला.
यात उमेद मॉल नावाची संकल्पना आपण यावेळी आणली, बजेटला आणली. आता ते अंतिम टप्प्यामध्ये तो विषय आहे.
आमची जागा खूप चांगली आहे.
तयार झाले पाहिजे, आणखी महिला तयार, याच्यासाठी प्रयत्न होताना दिसत नाही.
त्यानंतर 12 वाहन निर्लेखित केले सर, जवळपास ते पात्र होती तेवढी 12ला 12 निर्लेखित केली सर.
मुळात वेबसाईटचा उद्देश काय हे एकदा त्यांना समजावून सांगा. आपण वेबसाईट का करतो आपण सांगितलं तर जर अद्ययावत केल्या नाहीत आपण RTIची वेगळी सगळ्यांना म्हणजे वरिष्ठांनी आपण या.
कामकाजातील सुधारणा, अधिकारी कर्मचारी प्रशिक्षण, आर्थिक व औद्योगिक गुंतवणूक प्रोत्साहन, नाविन्यपूर्ण उपक्रम असे 10 पॅरामीटर होते सर. त्यामध्ये जर संकेतस्थळाचं जर अवलोकन केलं सर, आमची अगोदरची वेबसाईट फक्त मराठी.